गुड मॉर्निंग बघा. तर इकडं माया आणि मी. माया हाय कर, हाय कर, हाय कर. तर आम्ही आलेलो आहे बघा, चंद्रभागा नदी तुम्हाला दिसत असेल. चाललेलो आहे सोलापूर बसमध्ये परळी येथे जाणार आहे. तर चाललो आम्ही दोघी. पहाटे 6ला बसलेले. तर खर्डीचं वगैरे दर्शन घेतलं बघा. तर इथं कसं लावले मायानं. तर चला मग भेटू पुढे. आमचं अधिवेशन आहे संघटनेचं, तर तिकडे जाणार आहे. त्यामुळे बघा चाललोय सकाळी पहाटेपासून बसलोय. तर आता पंढरपूरच्या बाहेर आलेलो आहे. चला मग बाय. तर बघा गणपतीचं दर्शन करायला आम्ही आलोय आता जस्ट सोलापुरात आणि पुणे नाक्याला थांबलोय. फोटो घेऊ का ग माया? तर दर्शन वगैरे घ्या म्हणलं तोपर्यंत. ते बघा तिकडं ताई पण येऊन बसलेत. तर आम्ही चाललोय आता. हा आहे पुणा नाका. संभाजी महाराज दिसतच नाही पण कुठं आहे माकड?
केसर नाही.
हो बाई, ही वेगळं आहे ती लाल तोंडाची. बघा कुठलं गाव आहे हे माय? काय रामलिंग.
रामलिंग.
तर बघा इथं लाल काय म्हणते वानर म्हणायचं केला माकड. चला येईल अंगावर. इथं दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. चला येते तर. हो कसलं मंदिर खाली. हे पहा मंदिर खाली. बघा माकड बघा लाल तोंडाची.
उतरतो आता काय नाही.
चढताना कळते. तोंड बिंड आपण हे करायला पाहिजेत. रामलिंग. आणि ही लाल तोंडाची हे काय म्हणते त्याला, आउटर काढायला पाहिजे. काय काय करून येतं ना माया, किती उंच आहे. कसली दरी आहे बघा, कसलं आहे कसलं.
काहीतरी इथं झरा आहे का?
बघा ही माकड दरी का म्हणजे ही आहे काय म्हणतात त्याला. अय्यो लाल तोंडाची.
फोटो काढायचे तर काय?
वरा वरा.
शीतलताई हा.
अयो त्याला लागले ग बाई.
नाही, ताट काढा शीतलताई.
हा, काढ काढ पटकन. इथं पण काढ. ए नाही म्हणती होती.
काढला नाही.
काढला की चल. आणि बघा, हे बघा, लवकर आलेत ग पटापटा पटापटा.
हा, आहे ना.
हळू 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 हळू.
रामलिंग प्रसन्न.
पण गावाचं नाव कुठलं आहे? म्हणजे असं दाखवते ते.
काय तर चॉकलेट.
किती फास्ट पळाला तिने.
काय काय?
हे आहे परिसर. बघा कसली दरी आहे. माया, कसली दरी आहे ही. तर बघा, बायका गेल्या पुढं, आम्ही राहिलो पाठी. पूर्ण गोल राऊंड आहे. काय म्हणतात तसले लावतात माया, वेगळंच लावतात ते पिवळं, ते त्रिशूळ वगैरे. बघा, सतत चालू असते वाटतं होम. तर बघा मंदिर कसं आहे. मोबाईल चालू.
लावा जरा आम्हाला थोडस.
तर बघा, दर्शन वगैरे झालं आणि मस्त असं गाभारा आहे आणि फोटो घेऊया. ह्या दर्शन तुम्ही दिसत नाही तरी पण मस्त असं लिंगाचं दर्शन आहे. तर काय म्हणतात, गणपती बाप्पा आणि शंकर पार्वती आहे.
आम्ही फोटो वगैरे घेतले इथं. तर असं मस्त परिसर आहे. माझं पाय तर तर कापा लागले गुडघ्यात ना, काय माहिती.
वर चढायचंय तेवढं.
होय अगं, मला कॅपॅसिटी नाही. इकडं कुठं चुली कसलेत बघ की. हम चुली दाखव. फुगे कसले वेगळेच केले. काहीतरी होत असेल इथं प्रसाद. हे मोठा महाप्रसाद धबधबा आहे आणि कसलं पाणी आहे काय माहिती बाई. अगो बाई, बघा हे पाण्यातनं जायचंय आता. कोण आपलं शूट घेणार आहे आपण? धबधबा आहे म्हण. चली बघून काय थोडा तरी आनंद आनंद घेतला पाहिजे ना. ही बाटली एक वागवायला पिशवी ह्या बाटलीत बसते, हे पर्समध्ये बसते बघ. म्हणजे धरा येते. पडली म्हणजे पंचायत पाण्याची परत. देख ऐकू.
दामन.
हे बघा पाणी, पाण्यातून चाललो. चला माया पुढं. ही भिजलं तर वाळणार पण नाही लवकर. <laughs> कसं ते दगड शेवळ आहे.
म्हणून
मासे बिसे आहेत बघा छोटे छोटे. आई शपथच, चालायची सवय नाही. शेवळ आहे ह्या दगडास नाही. आपल्या काय चप्पल नाही पाय. चप्पल आपण कुठे ठेवले? त्याच्यातनच ये की माया इकडं.
तिथं मंदिराच्या तिथं काय?
अयो, इकडं तर लय शेवळ आहे.
नका, तिकडे जाऊ नका तिथं.
तर बघा, हा खडतर प्रवास करून आम्ही आलेलो आहे. गच्च झाले आमचं पोट. नको
बाय, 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 बाय,
नको, चला. गच्च झाले माझं, जागा नाही पोटात.
लय असल्या ह्याच्यात मंदिरात.
पाण्यात धबधब्यात धबधबा बघत बघत. हा बघा धबधबा.
तिथं जाते.
जा. पाय बी घसरल, राहू दे माया, इथनं काढ. हा बघा धबधबा. हा
असल्या ठिकाण बघितलं ये जरा फोटो काढा.
जा जा, काढते जा. हळू जा, बोलवायला लागली ती लवकर. तर बघा धबधबा कसला वाहतोय, कसलं पाणी सर्व. ऐ ग मास. तर बघा मास आहेत, मास या मास. दर्शन वगैरे. तर इकडे बघा मंदिरच्या पाठीमाग चाललो आम्ही आता. सगळ्या बायका गेल्या, थोडंफार आहे चालली माया बघा. आणि एकदम आता वर चढायचं नको वाटायला लागलं. बाहेर नाश्ता बिष्टा करतेच वणीत आहे की. बघा कसलं काय काय आहे. ते काय म्हणतात, कशाची माळ आहे?
रुद्राक्ष.
रुद्राक्षाची माळ आहे. मस्त काय काय बांगड्या, श्रावूला बांगड्या घेऊ काय?
हे चालू आहे.
बघा आता वरनं कसं आहे, वरून यायला लागले तर आम्ही आता चाललोय. नको वाटायला लागले आता जायला.
माया हळू चाल. हे तर मी हाय मागे. वरनं खाली तर बघा इकडं कसलं आहे सगळं मस्त असं हिरवं हिरवं इकडं पण. आता माकडे कुठे गेली बरं? तर दाखवली असते. ह्या साईडनं झालो जरा धरून धरून. झाडीत नाशी हे आहे बघा धबधबा. तर झालं, थोडंच राहिलं आता. लय बघ की इथंच आहेत की पायऱ्या. मी पुढे जाऊन मायाचा मागणं व्हिडिओ काढणार आहे आता. बघा माया कशी दमले, मी काय अजिबात दमली नाही. पुढे गेले असेल बाई काय ना निम्म्या. पूर्ण परिसर कसा आहे, वन आहे पूर्ण, वन असल्यासारखं फॉरेस्ट. तर पोचलो बघा थोड्या पायऱ्यानंतर आम्ही वरती. बाबांचा पैसे छान लावतात का ते, इतकं गर्दी असले तरी है ना, कसलं मस्त वाटते.
मंदिराला रोज यावं, एक्सरसाइज होत आहे.
व्यायामच होतोय चांगला, व्यायाम चांगलाच होते, फिट राहते सगळं शरीर मग. तर बघा इकडं माकड आले. तर मग अशी येताना लय होते, आता कुठे गेली काय माहिती.
तेव्हा त्या झाड
पिल्ली आहे ते बघा, दिसते का? कशी झाड आहे ती माया, कळते का आपल्याला? हां
पिंपळाचं आहे का कशाचं आहे?
हे अयो इकडून आलं बघा माकड, मलाच भीती वाटते आज. त्यांना काय जाणार आपण खायला. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. झाला फायनल, आम्ही आलो वरती बघा. चला मग बाय, आता पुढं बघू कुठं जाणार आहे आम्ही. हां सांग माया, कुठं जाणार?
वैजनाथच परळी.
होय, अजून एक आहे ना कुठं तरी. चला मग बाय सर्वांना.